महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतीही आता सध्या निवडणुकीचं वातावरण जरी नसलं तरी पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मात्र राजकीय वातावरण आता सध्या तापल्याचं पाहायला मिळतंय. कारण कोल्हापूर जिल्हा दूध संघाचा निवडणूक म्हणजेच अर्थात गोकुळ दूध संघ, गोकुळ दूध संघाची निवडणूक मागील 4 वर्षापूर्वी जेव्हा झाली त्यानंतर आता सध्या शेवटचा 1 वर्ष कालावधी आता सध्या राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 4 वर्षापूर्वी गोकुळ दूध संघामध्ये हसन मुश्रीफ असतील आणि आमदार satej patil असतील या दोन गटाची या ठिकाणी सध्या त्यांच्याकडे आता हे गोकुळ दूध संघ आहे. गोकुळ दूध संघामध्ये मात्र आता सध्याचे शेवटचा 1 वर्षाच्या कालावधीमध्ये मात्र चेअरमन पद कुणाकडे जाणार याचा दृष्टीने आता सध्या वातावरण कोल्हापूर जिल्ह्यातील तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कालच या ठिकाणचे जे चेअरमन आहेत अरुण डोंगळे, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांना मात्र मुंबई सह्याद्री या ठिकाणी बोलवून घेऊन मुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांनी मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण चेअरमन पदाचा राजीनामा देऊ नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील जर राजकारण पाहिलं तर गोकुळ दूध संघ हा आमदार हसन मुश्रीफ आणि आमदार satej patil या गटांकडे मागच्या 4 वर्षापूर्वी या दोघांच्याकडे ही गोकुळची सत्ता त्यांच्याकडे गेलेली आहे. पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर मागील अनेक वर्ष गोकुळ दूध संघावरती मात्र माजी आमदार महादेवराव महाडिक असतील, स्वर्गीय आमदार PN Patil असतील किंवा अरुण नरके असतील या तिघांच्याकडे मात्र ह्या गोकुळ दूध संघाचा जो कारभार होता हा सुरू होता. 4 वर्षांपूर्वी मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येत गोकुळ दूध संघावरती मात्र माजी गृहराज्यमंत्री आमदार satej patil असतील यांनी मात्र या ठिकाणी आपलं राजकारण दाखवत किंवा अनेक राजकीय घडामोडी करत आमदार हसन मुश्रीफ यांना घेऊन या ठिकाणची जी सत्ता आहे ही आपल्याकडं काबीज करण्याचं काम केलेलं आहे. आणि मागच्या 4 वर्षापूर्वीपासून त्यांचा फॉर्म्युला ठरलेला होता की पहिले 2 वर्ष या ठिकाणचे जे चेअरमन होते ते विश्वास पाटील आबाजी यांच्याकडे 2 वर्षाचा कालावधी होता. त्यानंतर या ठिकाणचे जे चेअरमन होते ते अरुण डोंगळे जे सध्याचे विद्यमान जे चेअरमन आहेत यांच्याकडे 2 वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता. म्हणजे 2 वर्ष विश्वास पाटील आणि त्यानंतर अरुण डोंगळे यांच्याकडे 2 वर्षाचा कालावधी होता. आता शेवटचा 1 वर्षाचा कालावधी राहिलेला आहे, हा मात्र कुणाकडे जाणार याची चर्चा मात्र सध्या सुरू असतानाच देखील या विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांना मुंबई येथे उपमुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांनी बोलवून घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण राजीनामा देऊ नये, कारण इथून पुढे आता सध्या जर पाहिलं तर अनेक निवडणुका आपल्याला सामोरं जायचं आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपण महायुती म्हणून सामोरे जातोय. अशा परिस्थितीमध्ये गोकुळ दूध संघ कोल्हापूरच्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त म्हणजे या ठिकाणचं जर राजकारण पाहिलं तर प्रत्येक कोल्हापूर जिल्ह्यातील गावोगावी प्रत्येक घरापर्यंत गोकुळ दूध संघाचं जे राजकारण आहे गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून त्या परिवारापर्यंत पोहोचलं जातं. अशा परिस्थितीमध्ये गोकुळ दूध संघाचा शेवटच्या वर्षातील जो चेअरमन असेल हा महायुतीचाच राहावा अशी अपेक्षा या इथल्या स्थानिक नेत्यांनी दाखवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने जर पाहिलं तर कोल्हापूरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचे 10 आमदार महायुतीचे या ठिकाणी निवडून आले आहेत. तसंच पाहिलं तर खासदार पद हे एक महायुतीकडे आहे तर एक महाविकास आघाडी यांच्याकडे आहे आणि त्यातच राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे देखील या ठिकाणी आहेत. त्यामुळे संख्याबळ जर पाहिलं तर या ठिकाणी महायुतीची ताकद पश्चिम महाराष्ट्रात अधिक आहे. अशा परिस्थितीमध्ये चेअरमन पद हे कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडे जाऊ नये यासाठीच हे आता राजकारण आपल्याला तापल्याचं पाहायला मिळतंय. अरुण डोंगळे यांना बोलवून घेऊन सांगण्यात आले की कोणत्याही परिस्थितीमध्ये राजीनामा देऊ नये आणि कालच नेमकी जेव्हा बैठक झाली गोकुळ दूध संघाच्या सर्व संचालकाच्या बैठकीमध्ये ते राजीनामा द्यावं अशी मागणी, असा आदेश आमदार satej patil आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेल्याचं आपल्याला सांगण्यात येत होतं. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार अरुण डोंगळे यांनी काल राजीनामा आपला दिलेला नाही आणि त्यामुळे आता त्यांनी एक आदेश काढलेला आहे की या ठिकाणचा जर चेअरमन पदाची निवडणूक होणार आहे किंवा चेअरमन पदाचं कुणाकडे आता द्यायचं याची मात्र धुरा मात्र मंत्री हसन मुश्रीफ असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील, खासदार धनंजय महाडिक असतील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे. कारण या ठिकाणी आता कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचाच चेअरमन या ठिकाणी पुढे गोकुळच्या माध्यमातून होण्यात यावा. कारण जेव्हा इलेक्शन लागेल बाकीच्या तेव्हा गोकुळचं राजकारण हे प्रत्येक घरापर्यंत चेअरमन पदून म्हणून महायुतीचा चेअरमन या ठिकाणी दाखवावा. आणि अशातच कोल्हापूरमधलं जर राजकारण पाहिलं तर महाडिक गट असेल किंवा satej patil गट असेल, यामुळे satej patil यांना मात्र हा या माध्यमातून धक्का देण्याचं काम आपल्याला केल्याचं आपल्याला महाडिक गटाकडून पाहण्यात येत आहे. satej patil गटाकडून सध्या शेवटच्या वर्षामध्ये त्यांच्याकडून इच्छुक असलेले जे गटाचे जे नेते आहेत त्यामध्ये विश्वास पाटील आबाजी हे देखील पुन्हा एकदा चेअरमन होण्याची शेवटची एक त्यांचा टर्म देण्याचं नियोजन होतं किंवा बाबासाहेब चौगुले यांच्याकडे हे शेवटचं वर्ष देण्याचं त्यांचं नियोजन होतं. अशातच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या गोकुळ दूध संघामध्ये लक्ष घातलं आणि महायुतीचाच चेअरमन व्हावा अशी त्यांची धारणा आहे. आणि जिल्ह्यातील नेत्यांनी हीच पुढं संकल्पना ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण महायुती म्हणून सामोरे जावे अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. सध्या गोकुळच्या जेव्हा 4 वर्षाचा कालावधी जेव्हा होता त्यावेळेला मात्र 3400 गोकुळच्या संस्था होत्या. मागच्या 4 वर्षामध्ये मात्र ह्याच संस्था 5470 वरती गेल्या, म्हणजे जवळपास 2070 ज्या संस्था आहेत ह्या 4 वर्षामध्ये महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली किंवा satej patil गटाकडून ह्या अधिकच्या या ठिकाणी म्हणजे वाढ करण्यात आलेली आहे. 4000 कोटी रुपयाची उलाढाल असलेला हा गोकुळ दूध संघ मात्र नेतेच्याकडे यातला 2 नंबरच्या फळीतील जे सामान्य कार्यकर्ता आहे याचं एकच मत असतं, मला कोणतंही पद नको, मात्र एकदा का असना गोकुळ दूध संघामधलं संचालक पद हे मिळावं अशी अपेक्षा नेत्यांच्याकडे हे मंडळी करतात. कारण गोकुळ दूध संघातील जी मलई आहे ही खाण्याची प्रत्येकालाच इच्छा असते. त्यामुळे संचालक साधारण या ठिकाणी गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून 21 संचालक जरी असलं तर संचालक नसलं तरी स्वीकृत संचालक तरी करावं अशी देखील अपेक्षा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे 24 म्हणजे 21 संचालक आणि त्यानंतरचे 3 स्वीकृत असे 24 संचालकांचं हे गोकुळ दूध संघ आणि गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून जिल्ह्याचं राजकारण आता सध्या आपल्याला तापल्याचं पाहायला मिळते. गोकुळचाच चेअरमन हा महायुतीचाच व्हावा अशी अपेक्षा आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा फायदा होईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक लागली यामध्ये महाविकास आघाडीला कोणतंही या ठिकाणी संख्याबळ नव्हतं, एकही त्यांचा आमदार निवडून न आल्यामुळे या ठिकाणची जी आमदारकीची म्हणजे जेव्हा 10-0 असा स्कोर झाला अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या महापालिका असतील, जिल्हा परिषद असेल यामध्ये देखील महायुती म्हणूनच सामोरे जावे अशी धारणा या गोकुळच्या माध्यमातून आता सध्या समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच राजकारणामध्ये सहकाराच्या क्षेत्रामध्ये राजकारण आता तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पक्षीय राजकारण या ठिकाणी येते की आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकूणच या ठिकाणचं गोकुळचं राजकारण आहे हे खेडोपाडी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकरी कुटुंब असेल, गाईचं उत्पन्न असेल, शेतीचं उत्पन्न असेल किंवा अन्य जे पशुचं उत्पन्न असेल, या संपूर्ण क्षेत्रामध्ये गोकुळचं राजकारण आता आपल्याला कसं होतंय हे आपल्याला पाहायला मिळतंय. चेअरमन पदाच्या राजकारणावरून महाराष्ट्रामध्ये या गोकुळच्या निवडणुकीच्या म्हणजे चेअरमन पदाच्या निवडणुकीमुळे पुन्हा एकदा वातावरण आपल्याला तापल्याचं पाहायला मिळतंय. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.